आरोप करतायत की ताईंना केसरकरांनी उभं केलंय, आरोप खूप जण करतायत, त्यांनी सिद्ध करून दाखवायचं. आमचं जाहीर आपल्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं की ताईंना केसरकरांनी उभं केलेलं आहे म्हणून. उगाचच खोट्याने आरोप कोण करतायत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता आम्ही आदरस्थानी म्हणजे आमच्या वडिला सन्मान ज्यांना मानत होतो ते आज ताईंवर टीका करतायत, ज्यांची अख्खी प्रेस संपूर्ण ताईंची स्तुती करण्यात जात होती, फक्त स्तुती करण्यात जात होती. त्याच्यामुळे ते असे व्यक्ती ताईंवर आरोप करतायत, त्याच्यामुळे हे कुठेतरी म्हणजे.
हे सगळ्यांना माहिती आहे, ते बघत होते सगळं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज अशी वेळ आली आहे की आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला जे दोनच मिनिटं, एकच दोनच मिनिटं, हा
पण प्रवीण साहेब, प्रवीण भाई दोन वेळा राजन तेलींबरोबर विमानातनं प्रवास करून तिकिटासाठी गेले, पण अर्चना ताईंसाठी ती तळमळ का दाखवली नाही?
ते बोलतो तेच बोलतो. एक ते जर ते हे जेवढा प्रयत्न आज दोनच मिनिटं, जेवढा प्रयत्न आज प्रवीणभाई अर्चनाताईंवर प्रेशर आणण्यासाठी किंवा जितकी धडपड मुंबईला दोन वेळा जाणे, उद्धव ठाकरेंना भेटणे, शरद पवार साहेबांना भेटणे, एवढी धडपड जर ताईंच्या तिकिटासाठी केलं असताना त्यांना आम्ही अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचलो असतो. खरंच आज ज्या पद्धतीत ते प्रेस घेऊन प्रेसमध्ये टीका करतायत, प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याला फोन करतायत तुम्ही महाविकास आघाडीबरोबर राहा, हे जर त्यांनी पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले असते ना कुठेतरी पक्षाने सुद्धा त्यांची दखल घेतली असती. हा कुठे प्रयत्न झालेला नाही. ताई 2014 नंतर जी पक्षाची केविलवाणी परिस्थिती होती या संपूर्ण सावंतवाडी विधानसभेत म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, जेव्हापासून ताई सावंतवाडी विधानसभेत गेली 10 वर्ष काम करतात तिथपासून आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. म्हणजे हा नैतिक अधिकारच नाही त्यांनी ताईंवर टीका करण्याचा त्यांना.
पुढच्या पाकिट आता महत्वाचं आहे.
आणि.